नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विधू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत कुठे?
काकांच्या घरी.
हा काय.
तर आम्ही पोहोचलो badlapur मध्ये असलेल्या ayodhya नागरीमध्ये, जिथे चंदन काका राहतात. आणि तिथे शेजारच्या दुकानामध्येच भरपूर भाज्या होत्या आणि तिथून आम्ही सफरचंद घेतले. या सोसायटीमध्ये आम्ही यापूर्वीसुद्धा आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे सोसायटीमधील सगळ्या बिल्डिंग्सची नावं जी आहेत ती रामायणातली सगळ्या पात्रांची नावं आहेत. तर आम्ही जवळजवळ साडेसातपर्यंत पोहोचलो होतो आणि बऱ्यापैकी अंधार होता, पण आतमध्ये एकदम प्रशस्त असं मोकळं ग्राउंड आणि गार्डनसुद्धा आहे. तिथे रेवाला लगेचच गार्डनमध्ये खेळायचं होतं, पण खूप अंधार होता झालेला, तर म्हणून मी तिला जाऊ दिलं नाही. आणि ती पप्पांच्या मागे बघा कशी एकदम दुडूदुडू पळत होती. तर बऱ्याच दिवसांनी आम्ही चंदन काकांच्या आईबाबांना भेटायला गेलो होतो आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो हॉटेल आराधनामध्ये. तर शाळेला सुट्टी लागल्यापासून आम्ही बाहेर असं गेलेलोच नव्हतो कुठे जास्त, तर त्यामुळे म्हटलं चला आज हॉटेलमध्ये ट्राय करूया नवीन काहीतरी. हे हॉटेल badlapur स्टेशन जवळच आहे अगदी समोर, त्यामुळे खूपच इथे गर्दी होती सगळीकडे. ए सी सिटिंगमध्ये सुद्धा फुल होतं. तर मुलांनी तर त्यांची आवडती पावभाजी ऑर्डर केली लगेचच. रेवा सांगते बघा खूप छान आहे म्हणून. आणि मी रेवाला इथे भरवत होते पावभाजी. तर रेवाला भाजी तिखट लागत होती म्हणून नुसते तिने पाव टेस्ट केले आधी, आणि त्यानंतर इथे पनीर हंडी टेस्ट केली आणि खूप छान होती पनीर हंडीसुद्धा. तर रेवाला इथे माझ्याजवळच बसायचं होतं, तर म्हणून तिने परत एक दुसरं स्टूल मागवलं तिच्यासाठी. हा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.